तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणावर prakash ambedkar म्हणाले, आरक्षण मागणारे रयतेतील मराठे, विरोध करणारे. राज्यातील मराठा आरक्षणासंबंधी राज्य सरकारकडून अध्यादेश काढल्यानंतर मराठ्यांचे आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान कुणबी प्रमाणपत्र मिळेपर्यंत आपले आंदोलन सुरूच राहणार असल्याचे मनोज जरांगे यांनी म्हटले. आता या आरक्षणावर नव्याने महाविकास आघाडीत सहभागी झालेले वंचितचे प्रमुख prakash ambedkar यांनी आपली प्रतिक्रिया दिली. प्रसार माध्यमांसोबत बोलताना prakash ambedkar यांनी मराठा आरक्षणासंबंधी मुख्यमंत्र्यांनी काढलेला अध्यादेश कायदेशीर कसोटीवर टिकल्यानंतरच तो मान्य होईल, कारण ओबीसी आणि मराठा हे दोन गट एकमेकांविरोधात हरकती नोंदवत आहेत. आमची भूमिका आहे की मराठा समाजाची गेल्या 70 वर्षातील सत्य परिस्थिती पाहावी लागेल. मराठा समाजात नेहमीच दोन गट राहिले आहेत. ज्यांना निजामी मराठे म्हटले जाते तो मुघलांबरोबर राहिले होते, ते आज आरक्षण मागत आहेत. ते रयतेमधील मराठे छत्रपती शिवाजी महाराजांसह होते. या दोघांमध्ये जात समान दुवा असला आणि मराठ्यांनी मोगलाई मराठ्यांना स्वीकारले असले तरी त्यांनी रयतेच्या मराठ्यांना स्वीकारले असे नाही, असे मोठे विधान वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी केले आहे. पुढे बोलताना त्यांनी रयतेचे मराठे आणि मोगलाई मराठे यांच्यातही आजही रोटीबेटी व्यवहार होत नाही, यांच्यात सामाजिक एकत्रीकरण झालेले नाही. त्यामुळे गरीब मराठ्यांना वेगळे काढले जाऊ शकते का? तर तशी शक्यता आहे, पण त्यासाठी सत्ता हाती घ्यावी लागेल आणि त्यामुळे जनतेने आम्हाला सत्ता द्यावी असे आवाहन आम्ही करत आहोत, असेही prakash ambedkar म्हणाले. छगन भुजबळ यांनी नाभिक समाजाला आव्हान करून मराठा समाजावर बहिष्कार घालण्याची भाषा केली, त्याचा आंबेडकरांनी निषेध केला. ओबीसी आणि मराठा समाजाच्या नेत्यांमध्ये कटुता आलेली आहे, हे नाकारून चालणार नाही, पण कोणत्याही समाजाचा नामोल्लेख करून भांडण वाढवणे ही वृत्ती अतिशय घातक आहे. मी त्यांचा निषेध करतो, कारण वाळीत टाकणं आणि राहणं हे मी स्वतः पाहिलेलं आहे. मतभेद आहेत हे मी मान्य करतो, पण शत्रुत्व असता कामा नये, असेही यावेळी prakash ambedkar म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.